8 डिसेंबर 2023 भारतीय नौदल दिनानिमित्त मालवण येथे उभा करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीची तयारी सगळ्या देशानं सुरू केली आणि हा जो मुद्दा होता म्हणजे जो पुतळ्याचा मुद्दा होता तो महायुतीला फायद्याचा ठरला आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात महायुतीचा खासदार निवडून आला. आता विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना 2 दिवसांपूर्वी एक घटना घडली ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे नागरिक संतापलेत. अवघे 8 महिने 22 दिवसांपूर्वी बनवण्यात आलेला हा पुतळा, छत्रपती महाराजांचा जो पुतळा होता तो ढासळला आणि त्याच पुतळ्यावरून आता राजकारण सुरू असल्याचा आरोप विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवर करतात. पण हे राजकारण कोणाला होणार, नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, प्रतिक्रिया दिल्या जात आहेत त्या कशाबद्दल आहेत, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री शिंदेंच्या दाव्यानुसार जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा वारे ताशी 45 किलोमीटर वेगाने वाहत असल्यामुळे महाराजांचा पुतळा कोसळला असं ते सांगतात. पण ते खरंच शक्य आहे का? कारण कोकणसारख्या भागात ह्याच्यापेक्षा जास्त सोसाट्यानं वारा सुटतो. अनेक पत्र्याची घरं झोपडपट्ट्या तिथं असताना मग त्या सगळ्या उडाल्या नाहीत आणि मग एवढा भक्कम पुतळा कसा कोसळला असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. नंतर भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत ते असं सांगतात की समुद्री वाऱ्यामुळे स्टीलला गंज लागल्यामुळे पुतळा कोसळला असावा. मग इतकं निकृष्ट दर्जाचं स्टील वापरण्यात का आलं जे 8 महिन्यात गंजेल, हा प्रश्न देखील इथं उपस्थित होतो. शिक्षण मंत्री केसरकरांनी तर थेट कदाचित ही शिवाजी महाराजांची इच्छा असावी म्हणून ते नियतीवर ढकलून दिले, याच्यापेक्षा काहीतरी चांगलं घडणार असेल म्हणून असं घडलंय असा दावा करून टाकला. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी सरकारची यात काही चूक नसून नौदलाला या सगळ्याचा अंदाज आला नाही असं ढकलून देतात. ते नौदल आहे म्हणल्यावर पाण्याचा अंदाज त्यांना नसेल किंवा या सगळ्याचा अंदाज नसेल हे बोलणं किती हास्यास्पद आहे असं देखील प्रश्न इथं निर्माण होतो. आणि आता हे सगळं पाहिल्यानंतर आज जर महाराज आपल्यामध्ये उपस्थित असते तर त्यांना काय वाटलं असतं, ते काय म्हणाले असते असा सवाल उपस्थित होतो. आता एवढंच नव्हे तर संभाजीराजे छत्रपती आणि इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी खूप महिन्याआधीच या शिल्पावरून प्रश्न उपस्थित केले होते. या सगळ्या संबंधित त्यांनी मोदींना पत्र देखील लिहिलं होतं. त्याच विषयी सांगताना नुकताच ते म्हणाले की 12 डिसेंबर 2023 रोजी मी नरेंद्र मोदींना पत्र दिलं, पुतळ्याचं काम पूर्णत्वाला नेलेलं नाहीये, त्यामुळे हा पुतळा बदलावा असं मी 12 डिसेंबर 2023 रोजी पत्रात नमूद केलं होतं. पत्र लिहून देखील सरकारने याची दखल का घेतली नाही?
आज या घटनेला मग जबाबदार धरणारं सरकार जे एकमेकांना कारण देते, म्हणजे जे एकमेकांवर सगळे आरोप प्रत्यारोप करते, ते सरकार या गोष्टीला जर या पत्राला गांभीर्यानं घेतलं असतं तर ही दुर्घटना घटण्याची थांबली नसती का, असा सवाल देखील इथं नक्कीच उपस्थित होतो. हे सगळे प्रश्न, हे सगळे सवाल सरकारला विचारावेसे असे वाटतायत. अजून एक मुद्दा म्हणजे कोणताही मोठा पुतळा बनवण्याचा अनुभव नसताना जयदीप आपटेनं हे काम केलं. 28 फूट उंची ब्रांचचा पुतळा उभारणीस किमान 3 वर्ष लागतात असं विश्लेषक सांगतात. मात्र 24 वर्षाच्या जयदीपनं जूनमध्ये काम सुरू केलं आणि डिसेंबरमध्ये म्हणजे 6 महिन्यात तर संपवलं सुद्धा. म्हणजेच याचा अर्थ काय होतो तर घाई गडबडीत अतिशय निकृष्ट दर्जाचं हे काम बनवलं गेलं होतं. आता याचं उत्तर होय असंच देता येणार आहे, कारण ही जी घटना घडली त्या पोलिसांनी हा पुतळा उभारणारा शिल्पकार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल इंजिनियर चेतन पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि हे जेव्हा सगळं घडलं तेव्हा हे दोघेही तेव्हापासून फरार झालेत. म्हणजे खरंच हे निकृष्ट दर्जाचं काम केलं गेलंय का? श्रीकांत शिंदे यांचा हा कोणतरी मित्र असल्याने त्याला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं होतं असा आरोप ही विरोधक करतायत. मग हे सगळं का करण्यात आलं हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता हे सगळं सुरू असताना यासंबंधीच राजकोटवर मोठ्या प्रमाणात राडा झाल्याचं पाहायला मिळालं. यामुळे राजकारणी टीकेचं धनी ठरतायत. साध्या पुतळ्यावरून देखील राजकारण होत असल्याचं दिसून येते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याविरोधात महाविकास आघाडीनं मालवण बंद पुकारलं. त्यानंतर आदित्य ठाकरे हे राजकोट किल्ल्यावर पाहणी करण्यासाठी आले आणि तेव्हाच हा सगळा राडा झाला. यावेळी राणे आणि ठाकरे समर्थकांमध्ये बाचाबाची झाली आणि यावेळी खासदार असणाऱ्या नारायण राणेंनी थेट धमकी दिल्याचं पाहायला मिळालं. मालवणमध्ये जो राडा झाला त्या दरम्यान खासदार नारायण राणेंचा संताप पोलिसांवरच उमटला. ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना अंगावर येऊ द्या, एकेकाला मारून टाकतो अशी धमकीच राणेंनी पोलिसांसमोर दिली. या सगळ्यांनी आता राज्यात मोठा गोंधळ निर्माण झालाय. पण आता जे झालं, ज्यामुळे नामुष्की ओढावली आहे त्याचं काय, हा सवाल इथं उपस्थित होतो. महाराजांच्या पुतळ्यामध्ये तरी भ्रष्टाचार करणं थांबवा असं विरोधक सध्या टीका करतायत. महाविकास आघाडीनं राजकोट किल्ल्यावर आंदोलन केल्यानं या प्रकरणाला राजकीय वळण मिळाले. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षावर तातडीनं बैठक बोलावून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का पडला याची कारणं शोधण्यासाठी तांत्रिक समितीचं गठन केले. या समितीत सिव्हिल इंजिनियर, IIT तज्ज्ञ आणि नौदल अधिकाऱ्यांचा समावेश असणार आहे. ही तांत्रिक संयुक्त समिती नेमण्यात आल्याने आता पुतळा का पडला, काय झालं याची कारणं पुढे येतील. पण लोकसभेत जो काही पराभव झाला तो पचवून आता योजनांची सरबत्ती हे महायुती सरकार करते, जेणेकरून लोकसभेत जो धोका झाला किंवा जी पंचायत झाली, जे नुकसान झालं ते विधानसभेत योजनांचा पाऊस पाडून तरी भरून निघेल असं वाटत असताना महाराष्ट्रात ही जी नामुष्की ओढावणारी आणि महाराष्ट्राच्या सगळ्या मावळ्यांचा संताप ओढवून घेणारी ही जी घटना घडली आहे त्यामुळे आता नक्कीच विधानसभेला हा जो मुद्दा आहे तो विरोधक वर नेऊ शकतात आणि यामुळं महायुती सरकारला नक्कीच धोका निर्माण होऊ शकतो. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, खरंच हे जे राजकारण सुरू आहे महाराजांच्या पुतळ्यावरून ते बरोबर आहे का? याच्या मागं नेमकं कारण काय आहे? याला नेमकं जबाबदार कोण? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.